स्वागत करते माझ्या आधी अनेकांनी त्यांच्या भाषणामध्ये किंवा त्यांच्या वक्तव्यामध्ये त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने बाजार समितीचा का कारभार चालतो मला पुन्हा एकदा आपल्याला सांगायचं आहे की हा जो बाजार समितीचा हा जो बहुचर्चित मुद्दा आहे की जमीन खरेदी तर जमीन खरेदी झाली कशाच्या बेसवर तर त्या बारा एकच्या मंजुरीला प्रमाण मांडून माझा आक्षेप त्या बारा एकच्या मंजुरीला आहे कारण

तुम्हाला आपल्या बाजार समितीमध्ये ओतू राहणार विकलेला होता आज ती एकल महिला शेती सांभाळते कोरोनाचा काळ आपण दोन हजार वीस एकवीस ला पाहिलेला आहे मला सांगायची गरज नाही की प्रत्येकाने ना कोणते दिवस बघितले अशा या परिस्थितीमध्ये या माता भगिनी आज आमच्या बाजार समितीवर विश्वास ठेवून शेतमाल विपणनासाठी इथे येतात आणि त्यांचे सहा सहा वर्ष आम्ही पैसे फेड परतफेड करू शकत नाही जे जागरूक शेतकरी असतात त्यांनी परभणे आपल्याला माहिती आहे त्यांच्या मार्फत अनेकांची फसवणूक केली गेली आणि अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही त्या माझ्याकडे आल्या त्यांनी मला एका कार्यक्रमात लग्नात मला भेटल्या मला म्हणाले ताई माझे पैसे असे असे राहिले आहेत परंतु मी त्यांना सांगितले की आता ती लिस्ट कलेक्टरकडे गेलेली आहे की ज्यांचे पैसे देणं बाकी आहे परंतु ताई तुम्ही या तुमचं जर एक रुपया जरी देणं आम्हाला बांधनकारक त्याला बहुमंजुरी घेतली की त्या एका उत्पन्न बाजार समिती एकोणीसशे त्रेसष्ट काय सांगतो की आपल्याला विपणनामध्ये काम करायचे आपल्याला विपणनामध्ये काम करत असताना अनेक वेळा आम्ही प्रोसेसिंग होल्ड स्टोरेज यांचे मुद्दे मांडतो परंतु ते आपल्या आप बाजार समिती मांड पहिले जातात परंतु मला तुम्हाला सांगायचं की आपल्या बाजूला आंबेगाव तालुका आहे वेस्टर्न हिल सारखे तिथे प्रोसेसिंग युनिट आहेत तिथे कोल्ड स्टोरेज उभे आहेत आज आपला जुन्नर तालुका सगळ्यात मोठी शेती देश आहे शेती प्रधान तालुक्यात तालुका म्हणून आपल्या या देशामध्ये प्रसिद्ध आहे मला तुम्हाला सांगायचंय भुई उगा नंतर जर कुठलं कॅश क्रॉप आपल्या तालुक्यामध्ये असेल ताल� तर ते आहे सोयाबीन सोयाबीनची आपल्या बाजार प्रशासन समितीच्या अंडर खरेदी विक्री येतात जरी आपल्या मध्ये ती खरेदी नसेल का नाही कारण आपल्याला आपल्याकडे वखाड महामंडळाचं गोडाऊन नाही परंतु खरेदी विक्री संघांच्या माध्यमातून या गोडाऊनची उभारणी करता येते हे जे गोडाऊन आहे हे वाढतात पॉवर जर आपण उपलब्ध केलं तर त्याचं भाडं देखील आपल्याला मिळतं आणि आपल्या शेतकऱ्या शेतमालाची खरेदी करून त्याची विक्री डायरेक्ट जवळपासच्या नगरांमध्ये म्हणजे पुणे मुंबईमध्ये करत असतो हे आपल्या सर्वांची प्राथमिकता ओळखून म्हणून आम्ही घेतलेली दे भूमिका आहे मी तुम्हाला एकच सांगते लढे केली

पंधरा दिन पंधरा दिन पंधरा दिन beth ma' angen जमीन घेतलेली आहे त्याच्यामुळे याच्यावर आता मत नाही आता उद्या आम्हाला माहिती देणार आहे बाबांनो अजेंडावर विषय आहे माहिती देण्यात ने तर याच्यावर विचारविनिमय आमचा मुद्दा आला असता की तुमचं बहुमत आहे का विरोध आहे मी आम्हाला सर्वांच्या साक्षीने ते सांगते